नमस्कार माझ्या सर्वांना, मी शिवानी गावाकडच्या स्वादमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे नागपूर स्टाईलमध्ये मस्त झणझणीत असं मिसळ. तर त्यासाठी मी अगोदर जी मटकी असते ना ती भिजायला ठेवली होती 8-9 तास, म्हणजे मॉर्निंगला ठेवली मी आणि मग सायंकाळी 8-9 वाजता तिला असं एका कपड्यामध्ये, कॉटनच्या कपड्यामध्ये पूर्ण अगोदर धुवून घेतलं छानपैकी आणि नंतर एका कपड्यामध्ये असं ओव्हरनाईट करायला ठेवून दिलं, म्हणजे बांधून ठेवून दिलं तिला. नंतर सकाळी मॉर्निंगमध्ये बघितलं तर मस्तपैकी तिला मोड आलेली होती मस्त. बघा अशा प्रकारे कोंबा आल्यासारखे झाले होते. तर अशी मटकी आपल्याला हवी, तर असंच तयार करायचं. नंतर तडका लावायचा आहे, म्हणजे मिसळ तयार करायचं आहे. तर त्यासाठी मी अगोदर कढाईमध्ये तेल टाकलं, मोहरी टाकली, जिरं टाकलं, मिरची टाकली आणि थोडासा कढीपत्ता टाकला व बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो टाकला आहे. छानपैकी त्याला 2 मिनटं मस्त असं परतून घ्यायचं. शिजल्यासारखं झालं, थोडं पूर्ण मुरल्यासारखं झालं की नंतर त्यामध्ये मसाला घालायचं, जसं काश्मीरी लाल मिर्च, साधं तिखट, मीठ, जिरा मसाला, धनिया मसाला, चवीनुसार मीठ, हळद हे सर्व टाकायचं आणि छान परतून घ्यायचं. नंतर त्यामध्ये स्पेशल हा कांदा लसूण मसाला टाकला आहे, एव्हरेस्टचा कांदा लसूण मसाला, त्याच्याने आणखी मस्त चव लागते. तर तो घालायचा, 2 ते 3 चम्मचच्या जवळपास मी घातलेला आहे. त्याच्याने खायला पण टेस्ट छान वाटते आणि तरी पण छान येते त्याच्याने. आणि बाइंडिंगसाठी थोडं गाढा रसा येईल यासाठी मी 2 चम्मचच्या जवळपास बेसन घातलेला आहे. याला पण थोडंसं 1-2 मिनटं परतून घ्यायचं आणि नंतर परतल्यानंतर छानपैकी याच्यावाला वास ना मस्त रूममध्ये येत होता. तर तसंच शिजवून घ्यायचं आणि शिजवून घेतल्यानंतर जी मटकी आहे, मोड आलेली मटकी, ती 2 कप घातलेली आहे मी आणि ते मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झालं की यामध्ये पाणी घालायचं. पाणी थोडं जास्त लागते, तर तुम्हाला जितकं हवं तितकं तरी ॲटलिस्ट पाणी घालायचं आणि 15-20 मिनटं शिजवून घ्यायचं. शिजल्यानंतर बघा खूप मस्त अशी तरी आलेली आहे. थोडंसं red chilli, Kashmiri red chilli powder मी कमी टाकल्यामुळे तितकी तरी नाही दिसत आहे, बट खायला खूपच मस्त टेस्टी झालेली होती. आणि तुम्ही पण त्यामध्ये थोडंसं आणखी कलर येण्यासाठी काश्मीरी लाल मिर्च टाकू शकता. ऑलमोस्ट तयार झालेली आहे. आता प्लेटमध्ये काढून घेत आहे. रसा टाकला आणि जे फरसाण असते चिवडा तो टाकलेला आहे आणि त्यावर मस्त कांदा टाकला बारीक चिरून आणि शेव घालायचं व पावसोबत मस्त लिंबाचा एक रस टाकून मस्त खायचं. खूप मस्त वाटते खायला.
आणि बनली पण छान. बनवून बघा आणि तुम्हाला recipe आवडत असेल माझ्या तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंट करा कशी झाली रे आजची मिसळ. बघा मस्तपैकी खायला इतकी टेस्टी वाटली मला, खूपच मस्त, सर्वांना आवडली. बनवून बघा तुम्ही पण आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. पुन्हा भेटूया. Take care.